मन शुद्ध तुझ गोष्ट हाये पृथ्वी मोलाची हा पृथ्वी मोलाची हाय पृथ्वी मोलाची मन शुद्ध तुझ गोष्ट हाये पृथ्वी मोलाची तू चाल पुढं तुला रगड्या भीती कशाची परवा बेकुनाची कुणाची परवा बेकुनाची आज झंडा फाल था जो चेंडा भाल्या कामाचा जो घेऊन निघाला अर काट कुट वाट म्हणजे पोच ती त्याला रगत निघल तरी भी हसल शाबस त्याची रगत निघाल तरी हसल शाबस तू चाल पुढ तुला रगड्या भीती कशाची परवा भिकुनाची मन शुद्ध तुझं गोष्ट आहे पृथ्वी मोलाची पृथ्वी मोलाची पृथ्वी मोलाची मनस तुझ हा गोष्ट आहे पृथ्वी मोलाची तू चाल पु तुला रगड्यावी कशाची रो हो हवी कुणाची